आणि पासपोर्ट, तर ते म्हणे हां माझ्याकडे पासपोर्ट फोटो आहे. म्हणलं पासपोर्ट फोटो नाही, पासपोर्ट म्हणजे बाहेर जायचं पासपोर्ट. मग ते म्हणे ते कशासाठी? म्हणलं बरं ते तुम्ही चारित्र्यवान हे त्या पासपोर्ट जर असला तर सिद्ध होतं. शॉर्टकटमध्ये अवघे 1-2 पेजमध्ये तुमचं जरांगे पाटलाला कळायला पाहिजे. वेळ कमी राहिलेला आहे. सगळ्या गावागावातल्या लोकांनी एकत्र येऊन एक नाव सजेस्ट करा, त्या नावाला प्रमोट करा, म्हणजे ती निवडण्यास सोपं होईल.
म्हटले होते की वैयक्तिक डॉक्युमेंट ज्यावेळेस द्यायचे त्यावेळेस पासपोर्ट द्यावा लागेल.
एका व्यक्तीला बोललो, त्याला म्हणलं बाबा बँक पासबुक लागतं, तर ते म्हणे बँक पासबुक कशाला लागतं? मी म्हणलो तुम्ही किती आतापर्यंत पैसे कोणाकडून घेतले का खाल्ले का ते पाहायचे. दुसरं पॅन कार्ड लागतं, ते म्हणे पॅन कार्ड कशाला? म्हणलं तुम्ही IT return भरता नाही भरतात त्याच्यासाठी. आधार कार्ड कशासाठी? तर म्हणलं बाबा ॲड्रेस प्रूफसाठी. आणि पासपोर्ट, तर ते म्हणे हां माझ्याकडे पासपोर्ट फोटो आहे. म्हणलं पासपोर्ट फोटो नाही, पासपोर्ट म्हणजे बाहेर जायचं पासपोर्ट. मग ते म्हणे ते कशासाठी? म्हणलं बरं ते तुम्ही चारित्र्यवान हे त्या पासपोर्ट जर असला तर सिद्ध होतं, म्हणजे त्याला असं उदाहरण दिलं. तर अशी परिस्थिती आहे. तर आपलंच आत्मपरीक्षण आपण करा. उगाच तिथं जाऊन जरांगे पाटला समोर हसू करून घेऊ नका, समाजात हसू करून घेऊ नका. ते त्या लोकांना सांगणं हे तुम्हाला नाव ठेवत नाही. तुमचं काम भलंही मोठं असू शकतं, पण जरा विचारपूर्वक कसं पद्धतीने दिलं जातं. आपल्याला राजकारणाचा अनुभव नाही त्यामुळे हे होऊ शकतं, पण उगा आपलं हसू करून घेऊ नका. जे काम ओरिजिनल केलेलं आहे तेच फक्त शॉर्टकटमध्ये अवघे 1-2 पेजमध्ये तुमचं जरांगे पाटलाला कळायला पाहिजे. वेळ कमी राहिलेला आहे. 14 ते 20 दादानी सगळ्यांना बोलवलेला आहे डेटा घेऊन, तर सगळ्यांनी या 20 तारखेच्या आत डाटा घेऊन जायचा आहे. प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामधून सगळ्या सगळ्या गावागावातल्या लोकांनी एकत्र येऊन एक नाव सजेस्ट करा, त्या नावाला प्रमोट करा, म्हणजे ती निवडण्यास सोपं होईल. आणि 29 ऑगस्टला लाखोंच्या संख्येने आंतरवाली सराटी येथे या, त्या ठिकाणी आपल्याला उभं राहायचं, पाडायचं का तटस्थ राहायची ही भूमिका जरांगे पाटील घेणार आहे. आज आता आपण बोललो, हे उभं राहायच्या हिशोबानं नाही बोललो, तर असं असं झालं तर असं असं होऊ शकतं. एक शेवटी निर्णय, एक बंदा काफी आहे. Manoj Jarange Patil एक व्यक्ती हा पूर्ण डिसिजन घेणार आहे, त्याच्यामुळे आपण गेस लावून फायदा नाही.
असं म्हणणं आहे की जर का उमेदवार दिले नाही फक्त पाडण्यात खूप मजा आहे असं मागे जरांगे पाटील म्हणाले होते. तसंच जर का ह्यावेळेसही ज्याला पाडायचं त्याला पाडा असं जर का म्हटले तर यामध्ये निश्चितच फायदा हा महाविकास आघाडीचा किंवा इतर अपक्ष मंडळींचा होऊ शकतो. याला फटका महायुतीला बसू शकतो असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, पाडण्यात मजा आहे ते कधी म्हणले होते या लोकांनी, या प्रवक्त्यांनी चॅलेंज करायच्या अगोदर. आता काय झालेलं आहे, हे रोज चॅलेंज करायले, हे मराठा जातीचे अवकात काढायले, म्हणजे हे तुम्ही उभं राहून दाखवा, बघू 288मध्ये. मग आता सर्वसामान्य आमचं मराठ्यांचं म्हणणं आहे, दादा आता पाडायची भूमिका नको, कारण लोकसभेला आपण पाडायची भूमिका करेक्ट कार्यक्रम करायचं सांगितलं, लोकांनी केलेला आहे. पण करेक्ट कार्यक्रम करून ज्यांचा कार्यक्रम चांगला झाला तर त्यांनी काही आपला समाजाची बाजू मांडली नाही. त्यामुळं जरी पाडायची भूमिका आपण घेतली तर ते हेच लोक पुन्हा निवडून येतील. म्हणजे झालं असं, हे अगोदर हे मारल्यासारखं करतं, हे गोंजारल्यासारखं करतं, हे असंच करत आलेले आहे. हे सगळे महाविकास आघाडी युती काय ज्या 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 लोकांनी म्हणजे आलटून पालटून या सगळ्या लोकांनी सत्ता उपभोगलेली आहे, एकही सत्ता भोगायचं राहिलेलं नाही. त्याच्यामुळं हे लय धुतल्या तांदळाचं आणि हे लय चांगलं असं म्हणू शकत नाही. काही लोक म्हणते हे शरद पवारचा माणूस आहे, काही म्हणते हे शिंदे साहेबाचा माणूस आहे. जसं वाशीहून आम्ही वापस आलो त्यावेळेला म्हणे हे फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबाचा माणूस आहे. अरे मग तिथून आल्यावर 10% आरक्षण मंजूर केलं असतं ना, त्या लोकसभेला उमेदवार कशाला दिले असते? आणि शरद पवार साहेबाचा माणूस आहे, दाखवा शरद पवार साहेब आणि जरांगे पाटलाची कुठे भेट झाली? शरद पवार साहेबांनी जर यांची दोघांची हे तर शरद पवार साहेबांनी कधी भूमिका घेतली की मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून द्या म्हणून, अशी भूमिका दाखवा. जर मग एक असते जरांगे पाटील त्यांच्या ओबीसी आरक्षणाला म्हणजे ओबीसी करणाला कधीच बगल दिली नाही. ते म्हणतात की मराठे कुणबीतच आहे आणि कुणबीतच जाणार. शरद पवार साहेबांनी जर भूमिका ती सांगितली आणि जर ते आज मोदी साहेब जे आहेत तर त्यांनी जेव्हा पंतप्रधान झाले ते म्हणले होते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे माझे गुरु आहेत, मी त्यांना मानतो. जर मोदी साहेब यांना मानत असले, शरद पवार साहेबांनी एक जर शब्द टाकला, त्यांच्या एवढा आजपर्यंत अभ्यासू व्यक्ती आणि इतकी इनिंग राजकारणामध्ये असलेला व्यक्ती नाही. त्यांनी जर मोदी साहेबांना सांगितलं की मोदीजी ये मराठा आरक्षण का प्रश्न निकलना चाहिए, मार्गी लगना चाहिए, तो ये 100% होने वाला है, तर हे होऊ शकतं. हे फक्त शरद पवार साहेबांनी करायला पाहिजे, पण त्यांनी नाही केलं म्हणून लोक म्हणतात यांनी नाही केलं, यांनी नाही केलं, म्हणून आता आपले दगड धोंडे उभे करा. ज्यांना म्हणता येतं, सर्वसामान्य माणसाच्या घरात जाऊन बसता येतं, डायरेक्ट म्हणता येतं हे हे याच्यावर बोला, ते कशाची तमा बाळगत नाही. आणि यांना जाण असती, गरिबीची जाण आहे, गरिबीचे चटके यांना सोसलेले असते. शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, रात्री रात्री बाऱ्या कशा दिल्या जातात, लोड शेडिंगचे प्रॉब्लेम कसे असतात, पोरं कसे शिक.